अमेरिकेने afganistan सोडण्याची घोषणा केल्याच्या दोनच महिन्यात तालिबानने अफगाणिस्तानची राजधानी काबूलवर कब्जा मिळवला आहे. आता संपूर्ण afganistan तालिबानच्या ताब्यात आहे. तालिबानने ज्या पद्धतीने अफगाणिस्तानवर ताबा मिळवला हे पाहून जगभर आश्चर्य व्यक्त होत आहे. या सर्व घडामोडी घडत असताना एक महत्त्वाचा प्रश्न समोर आलाय, तो म्हणजे तालिबानला हे सर्व करण्यासाठी पैसा कुठून मिळतो? तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की तालिबानच्या उत्पन्नाची साधनं काय आहेत. तालिबानचे नेमके उत्पन्न किती याबद्दल ठोसपणे सांगता येणं अवघड असलं तरी 30 कोटी डॉलर ते 1.6 अब्ज डॉलरचे उत्पन्न तालिबानला मिळते. या उत्पन्नाबद्दल खुद्द तालिबानकडून सांगितले गेले आहे. 2020 मध्ये तालिबानला 1.6 अब्ज डॉलरचे उत्पन्न मिळवल्याची माहिती समोर आली होती. अंमली पदार्थांची तस्करी, सुरक्षेच्या नावाखाली खंडणीची वसुली हे तालिबानच्या उत्पन्नाचे प्रमुख स्रोत आहेत. त्याशिवाय देणगी म्हणून त्या संस्थेला मिळणारा पैसाही मोठ्या प्रमाणावर आहे. याच पैशातून बेकायदेशीर पद्धतीने शस्त्रास्त्र खरेदी केली जाते. एका गोपनीय अहवालात दिलेल्या माहितीनुसार 2019-20 या वर्षामध्ये तालिबानचं बजेट 1.6 अब्ज डॉलर्स एवढं होतं. म्हणजेच 2016च्या तुलनेत तालिबानची कमाई तब्बल 400% वाढल्याचं दिसून येतं. या अहवालातल्या माहितीनुसार 2019-20 या आर्थिक वर्षात तालिबानला खाणकामातून 464 दशलक्ष डॉलर्स, अंमली पदार्थांच्या उलाढालीतून 416 दशलक्ष डॉलर्स, विदेशी देणग्यांमधून 240 दशलक्ष डॉलर्स, खंडणीतून 160 दशलक्ष डॉलर्स आणि रिअल इस्टेटमधून 80 दशलक्ष डॉलर्स एवढी कमाई मिळाली आहे. तर यावरून तुम्हाला लक्षात आले असेल की तालिबानचे उत्पन्नाची साधनं काय आहेत. या प्रकारचे आणखी काही व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही letsupp मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.